लेख न्यूट्रल गेम, लेखिका डॉक्टर स्वाती विनय गानू, वाचन Datta Sardeshmukh. There are always flowers who want to see them असं म्हणतात. 8 दिवसांपूर्वी जेव्हा 12 वर्षाचा सारंग खोली न आवरता आलेल्या मित्रांशी बोलत होता तेव्हा त्याच्या अव्यवस्थितपणाचा आईला खूप राग आला होता. तो मात्र अनभिज्ञ होता यापासून. आपलं त्या विषयावरचं मत मुद्देसूदपणे पटवून देत होता मित्रांना. ती टक लावून त्याच्याकडे पाहत होती, अगदी न्यूट्रल होऊन, जणू तो अनोळखी होता. तिला वाटलं आपल्या माणसाकडं असं न्यूट्रल होऊन पाहण्यात काही वेगळंच फिलिंग आहे. आपण नेहमी हक्कानं तुझं कसं चुकलंय, तू हे असं बोलायला हवं होतंस, अशा पद्धतीनं करायला पाहिजे होतं, या प्रकारे वागायला हवं होतं, असं सहज बोलून जातो, अपेक्षा करतो, जजमेंटल होतो, लेबलिंग करून मोकळे होतो. आज जेव्हा आईनं आपल्याच मुलाबद्दल वेगळा विचार केला तेव्हा तिला सारंगची चांगली बाजूही दिसली. असं न्यूट्रल होऊन बघण्यात एक वेगळीच मजा आली. ताटावर बसल्याक्षणी पहिल्याच घासाला काय केलंय आज भाजीचं बघूया असं म्हणणारे सासरे त्यांच्या ॲसिस्टंटला पत्राचा मसुदा सांगताना आई परत न्यूट्रल झाली आणि ऐकू लागली. त्यांची कायद्यातली जाण, ज्ञान, त्यांचं ड्राफ्टिंग पाहून ती थक्कच झाली. मोठी मुलगी अरुणिमा चहाचा मग तासनतास थंड करून पिते आणि तो स्वयंपाकघरात आणायलाही विसरते. कधीकधी तर तो कप तिच्या कपाटात सापडतो. आईला भयंकर संताप येतो. पण अरुणिमा संध्याकाळी जेव्हा चित्रासिंगची गझल गात होती तेव्हा तिच्या सुरातली आर्तता मनाला भिडून गेली. नवरोबा सलील, त्याला ओपन डोअर सिंड्रोमच आहे. सगळ्या खोल्यांचे कपाटाचे दरवाजे तो नेहमी उघडे ठेवतो. याचं काय करावं, नुसती चिडचिड होते. त्याची ऑनलाईन कॉन्फरन्स सुरू होती. युरोपियन स्टुडंट्ससमोर बिहेवियरल थेरपीचं त्याचं विश्लेषण कमालीचं होतं. पुन्हा ती न्यूट्रल झाली. तिला ओपन डोअर सिंड्रोमचं हसू आलं. तिनं आणलेल्या भाजीला नावं ठेवणाऱ्या सासूबाईंचं कुठली भाजी आणल्यावर समाधान होईल या विचारानं ती वैतागून जायची. पण गीतेचा भावार्थ समजावताना तिला त्या गार्गी मैत्रेयीच वाटायच्या. आज हा नवाच खेळ ती आपल्या मनाशी खेळली.
आपल्या माणसांबरोबर आपण दिवस रात्र 24 तास असतो. मित्रमैत्रिणींच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर कधीकधी वेळ घालवतो. लक्ष बहुतेक वेळा निगेटिव्ह गोष्टी, दोष, वीक एरियाजवर पटकन जातं. घर की मुर्गी दाल बराबर या उक्तीप्रमाणे आपण घरच्यांच्याबद्दल विचार करताना प्रिज्युडाईस अर्थात पूर्वग्रह दूषित दृष्टीनं पाहत असतो. ते अगदी ऑब्व्हियस आहे, कारण आपल्याला रोज त्यांच्याशी डील करावं लागतं. पण न्यूट्रल होऊन या नात्यांकडं पाहिलं तर नवं असं काही सापडायला लागतं. प्रत्येकात त्याचं स्वतःचं असं काही युनिक असतंच, फक्त ते आपल्याला शोधता यायला हवं. ही विजन जाणीवपूर्वक तयार करावी लागते. एखादी व्यक्ती आपल्याला खटकते, ते खरं म्हणजे त्या व्यक्तीबद्दलचा राग नसतो, तर त्या व्यक्तीच्या सवयी, वृत्ती, स्वभावाचा तो राग येत असतो. पण हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणूनच न्यूट्रल होऊन माणसांकडं अधूनमधून पाहिलं की दूध का दूध और पाणी का पाणी दिसायला लागतं. हे पर्स्पेक्टिव्ह एक आणखी गोष्ट तयार करतं आणि ती गोष्ट म्हणजे स्वतःकडं पाहण्याचा न्यूट्रल दृष्टिकोन. आपल्याला वाटत असतं की मी सर्वगुण संपन्न आहे, माझं कधी काही चुकतच नाही. पण हा न्यूट्रल गेम स्वतःशी खेळताना आपले आपणच सापडायला लागतो. ते ॲक्सेप्ट करणं, स्वतःकडं असं पाहता येणं हे जमायला हवं. स्वतःच्या गुणदोषांचा असा त्रयस्थ म्हणून विचार करता येणं हे विवेकाचं लक्षण आहे. नाती गुंतागुंतीची असतात, ती सांभाळणं तारेवरची कसरत असते. अशा वेळेला हा न्यूट्रल गेम खेळलो म्हणजेच त्रयस्थ होऊन व्यक्ती, वस्तू, नाती, परिस्थिती, प्रसंग यांच्याकडं पाहणं, यातून आपलीच माणसं आपल्याला कळायला लागतात. शिवाय आपला दृष्टिकोनही बदलायला लागतो. आपण मॅच्युअर्ड होतो. माणूस म्हणून समृद्ध होण्याची प्रक्रिया यातूनच पुढे जात असते. पॉझिटिव्ह थिंकिंग, निगेटिव्ह थिंकिंग यासारखाच तिसरा प्रकार आहे न्यूट्रल थिंकिंग, जे असतं जजमेंटल, फ्री, रॅशनल. चांगल्या गोष्टींवर फोकस करायला शिकवणारे कोच हे प्लेयर्स करता, बिझनेसमन हे एम्प्लॉईज करता वापरतात आणि त्यातून जर त्यांचा परफॉर्मन्स सुधारत असेल तर न्यूट्रल थिंकिंगचा आपण हा प्रयत्न जरूर करून पाहायला मुळीच हरकत नाही.
न्यूट्रल गेम, लेखिका डॉक्टर स्वाती विनय गानू, सौजन्य दीपाली सुनील शिंदे, वाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया 8329730186 या मोबाईल नंबरवर जरूर कळवा.